दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लायन्स क्लब अäफ पनवेल यांच्या माध्यमातून महिला उद्योग मंडळ प्राथमिक शाळा रसायनी येथे लायन्स क्वेस्ट. लायन्स क्वेस्ट हा उमलतं वय आणि किशोरांसाठी सकारात्मक कौशल्य, चारित्र्य संवर्धनासाठी आणि जबाबदार नागरिकत्वासाठी जीवनावश्यक कौशल्याचा विकासाबद्दल आणि आव्हाने यासंबंधी सहावी, सातवी, आठवी विद्यार्थ्यांसाठी असून विद्यार्थ्यांना स्वाध्याय पुस्तिका मोफत वाटप तर पालकांसाठी कार्यशाळा, मार्गदर्शन पुस्तिका कार्यक्रम अठ्ठावीस जून रोजी लायन्स क्लब अäफ पनवेल यांच्या माध्यमातून महिला उद्योग मंडळ प्राथमिक शाळा रसायनी येथे घेण्यात आला. लायन्स क्वेस्ट हा सर्वसमावेशक आणि सार्वत्रिक पुराव्यावर आधारित सामाजिक आणि भावनिक असा शिक्षण कार्यक्रम आहे. या शैक्षणिक कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांच्या मधील नकारात्मक वागणूक कमी होते आणि सकारात्मकता वाढते. वर्तणूक संबंध निर्माण करण्यासाठी किशोरवयीन मुलांवर सकारात्मक प्रभाव, शैक्षणिक श्रेणीमध्ये सुधारणा, अभ्यासाकडे चांगली प्रेरणा, शाळा आणि कुटुंबाशी मजबूत संबंध या शैक्षणिक कार्यक्रमाद्वारे होते. लायन्स क्वेस्ट या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दोन कार्यक्रम आहेत. पहिला कार्यक्रम स्किल फॉर ग्रोईंग हा पहिली ते पाचवी इयत्ता शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे, तर दुसरा कार्यक्रम स्किल फॉर ॲडोलसन्स हा सहावी ते आठवी इयत्तामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. लायन्स क्वेस्ट या प्रोग्राममध्ये मुख्य विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि समाज या सर्वांना एकत्रित करून आत्ताचा विद्यार्थी उद्याचा उत्तम नागरिक कसा होईल याकडे लक्ष दिले जाते आणि तो कोणत्याही वाईट मार्गाला जाऊ नये म्हणून खालील कौशल्य कशी आत्मसात केली जावीत याचे विस्तृत मार्गदर्शन या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी लायन्स क्लब अäफ पनवेल यांच्याकडून करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम महिला उद्योग मंडळ प्राथमिक शाळा रसायनी यांच्या वतीने लायन्स क्लब अäफ पनवेलचे अध्यक्ष एस जी चव्हाण, प्रमुख पाहुणे Kishor Shelke, G M H R मिंटचे plast L N T and chairman Raigad chapter Someshwar Kale, G M Bombay Dyeing Lion Suyog Pendse, Lion Gayatri Satam, T C Lion Quest, Lion Ashok Gilda secretary, Lion Pramod Gajhans, Lion Suraksha Kharpe, Sunita Karad, मुख्याध्यापक महादेव पाटील, सरोजिनी साजवान, शारदा दराडे, सुनंदा कुलकर्णी, ललिता गोडसे, सुनीता कराडे यांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तदनंतर लायन्स क्लब अäफ पनवेलचे अध्यक्ष एस जी चव्हाण, गायत्री साटम यांनी उपस्थितांना लायन्स क्वेस्ट विषयी माहिती दिली. यानंतर लायन्स क्वेस्ट या शैक्षणिक प्रशिक्षण घेतले असलेल्या शिक्षक यांना प्रशस्तीपत्र देण्यात येऊन आत्मजागरूकता, स्वव्यवस्थापन, सामाजिक जागरूकता, संबंध कौशल्य, जबाबदारीने निर्णय घेणे, याचबरोबर भावना ओळखणे, आत्मबोध, अधिकार ओळखणे, आत्मविश्वासाची भावना, आत्मकार्यक्षमता, प्रेरणा, नियंत्रण, तणाव व्यवस्थापन, स्वयंशिस्त, स्वयंप्रेरणा, चिकाटी, गोल सेटिंग, संस्थात्मक कौशल्य, समस्या ओळखणे, परिस्थितीचे विश्लेषण करणे, समस्या सोडवणे, मूल्यांकन करणे, सामाजिक प्रतिबद्धता, नातेसंबंध निर्माण करणे, प्रतिबिंबित करणे, नैतिक जबाबदारी, संवाद, सहकार्याने कार्य करणे, संघर्षाचे निराकरण करणे, मदत करणे, मदत शोधणे, सहानुभूती, इतरांचा आदर आणि सेवा इत्यादी बाबत विद्यार्थ्यांना माहिती देत सहावी ते आठवीच्या विद्यार्थी व पालकांना मोफत पुस्तके वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार लायन अशोक गिल्डा यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन ललिता गोडसे यांनी केले. कुलाबा प्रभात लाईव्ह साठी रसायनी ब्युरो.
नमस्कार, मी lion H G Chavan, president, Lions Club of Panvel. आणि हा आम्ही लायन क्वेस्टचा प्रोग्राम राबव राबवत आहोत. हा लायन क्वेस्टचा प्रोग्राम याच्यामध्ये असा आहे की सामाजिक, भावनिक आणि एक शैक्षणिक कार्यक्रम आहे. त्यामध्ये पहिल्यांदा आम्ही टीचर ट्रेनिंग वर्कशॉप घेतो, जेणेकरून टीचरनी मुलांना कसं शिकवलं पाहिजे, ज्या जो स्किल फॉर अडल्ट यासाठी कसं शिकवलं पाहिजे आणि प्रात्यक्षिक कसं घेऊन त्यांच्याकडे सकारात्मक बुद्ध सकारात्मकता येईल, नकारात्मकता वागणूक कमी करते, वर्तणूक. ह्या जो आम्ही जो सिलेक्ट केलेला ग्रुप आहे सहावी ते आठवी ह्या ह्या जे विद्यार्थी सोडलेले आहेत आणि त्यांच्यासाठी हा कार्यक्रम राबवला जातो. आणि त्याचा त्याचा असा आहे की शैक्षणिक श्रेणीमध्ये सुधारणा होते, अभ्यासक्रम चांगली प्रेरणा मिळते आणि ते मुलांना कुठल्याही वाईट संगतीपासून बचाव करते आणि त्यांचा जो आत्मविश्वास निर्माण होतो हे हे झाल्यानंतर त्याचा त्यांचा सकारात्मक आणि ते सर्वांगीण गुण प्राप्त असा विद्यार्थी तयार होतो आणि कुठल्याही वाईट मार्गात जात नाही. आणि त्यासाठी हा जो आमचा उपक्रम आहे, आम्ही विविध शाळेत जातो, त्यासाठी टीचर ट्रेनिंग वर्कशॉप आम्ही एकोणीस वीस तारीख जूनला संजय गांधी स्मारक याच्यामध्ये केलेलं आहे. त्या ठिकाणी बावीस शिक्षक होते आणि पाच हे होते आणि ह्या पाच शाळेमध्ये जवळजवळ सोळाशे विद्यार्थी पण हा प्रोग्राम जाणार आहे. त्यांच्यामध्ये डेफिनेटली ॲज ए गुण अवगत होतील आणि याला ज्याला मला सहकार्य शाळेने दिलेले आहे त्यांचे मी धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे हा चांगला उपक्रम करतात जेणेकरून शाळेचं समाजामध्ये नाव होतं. आणि हा जो कार्यक्रम आहे शिक्षक लायन्स क्लब लायन क्वेस्ट, नंतर स्कूल, टीचर, पॅरेंट आणि विद्यार्थी यांच्यामध्ये चौघांचा समन्वय असतो आणि त्यामध्ये ह्याचा शाळेची आणि मुलामध्ये सर्वांगीण विका- विकास होत असतो असा हा कार्यक्रम आहे. छत्तीस तासाचे मध्ये वेगवेगळे असते आणि शाळेचं कोऑपरेशन हे फार महत्त्वाचं आहे. आणि आता आताच आपला कार्यक्रम झाल्यानंतर काही कंपनीतले अधिकारी होते, त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडे पण काही शाळा आहेत, त्याच्यामध्ये पण आम्हाला राबवा तुम्ही. डेफिनेटली आम्ही राबवू. आणि समाज समाज काय होतो की आपला हा विद्यार्थी अं, उद्याचा हा नागरिक चांगला कसा बनवेल, कारण अलीकडे काय माहिती आहे की संगती फार वाईट लागतात, त्या वाईट लागवण्यामध्ये याचा उद्देश, मेन उद्देश तो आहे. आणि हा लायन इन्स्टिट्यूशनला जवळजवळ एकशे सात देशा कंट्रीमध्ये राबवला जातो आणि इंडियामध्ये नव्वद पासून आहे. आणि अस- हा असा उपक्रम सगळ्या शाळेत राबवावा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.